मराठा समाज संस्थेचा 75 वर्ष पूर्ण झाल्याने अमृत महोत्सव साजरा केला जात असून या निमित्तानं सांगलीतील संस्थेमध्ये शिवाजी महाराजांची 8 फुटी सिंहासनारूढ पुतळ्याचे अनावरण 4 ऑक्टोबरला होणार असल्याची माहिती स्वागताध्यक्ष माजी खासदार संजय काका पाटील यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह सर्व समाजांच्या लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. माजी खासदार पाटील म्हणाले, मराठा समाज संस्थेनं 75 वर्षापूर्वी बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी काम करण्याच्या निर्णयानं स्थापना केली आहे. केवळ मराठा माणूस न बघता बहुजन समाजासाठी काम करण्यात येत आहे. 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेतले जाते. संस्थेनं छत्रपती शिवाजी महाराजांचा 8 फुटी सिंहासनरूढ पुतळा बसवण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य निर्माण केले, त्याप्रमाणे महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण 4 ऑक्टोबरला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित बोलावून राजकारण विरहित कार्यक्रम केला जाणार आहे.
उद्याच्या 4 ऑक्टोबर रोजी देशाचे परिवहन मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब आणि एक ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे. 4 ऑक्टोबर रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम मराठा समाज या संस्थेच्या वतीनं करण्यात येतोय. त्याचा स्वागत उत्सव म्हणून या ठिकाणी मला त्यांनी काम करण्याची संधी दिली. या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये 75 वर्षापूर्वी स्थापन झालेली ही संस्था आणि त्यावेळच्या बॉयलॉजमध्ये, त्यावेळच्या कायद्यामध्ये जी घटना केली त्या घटनेमध्ये बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी ही संस्था कार्यरत राहील हा उद्देश डोळ्यापुढे ठेवल्यामुळं आणि महाराजांनी या ठिकाणी जे 18 पगड जातीच्या लोकांना या ठिकाणी बरोबर घेऊन रयतेचं राज्य केलं तो उद्देश डोळ्यापुढे ठेवून सगळ्या जाती धर्माच्या लोकांना या कार्यक्रमाला आम्ही बोलवतोय. कुठलंही राजकारण यामध्ये होणार नाही अशा पद्धतीच्या विनंती आम्ही केलेल्या आहेत. आणि मध्ये एक दुर्दैवानं घटना घडली, ती घटना ही महाराष्ट्राच्या देशाच्या मनाला चटका लावणारी, वेदना देणारी घटना <clears throat> या निमित्तानं झाली. तेव्हा या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी जिल्ह्यातल्या जनतेलाही आम्ही आवाहन करतो, विनंती करतो की या कार्यक्रमाला 4 ऑक्टोबर रोजी दुपारी सर्व जाती धर्माच्या नेत्यांना या ठिकाणी बोलवलं जातंय आणि हा महाराजांचा पुतळा अनावरणाचा कार्यक्रम होतोय आणि <clears throat> या कार्यक्रमालाही उपस्थित राहावं, लोकांनाही याची माहिती व्हावी म्हणून पत्रकार बंधू आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया या मंडळींच्या माध्यमातून हे आवाहन करतोय. आणि हा एक चांगला कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये या संस्थेच्या वतीनं होतोय म्हणून मी संस्थेचं सुद्धा निश्चितपणानं त्यांचे या ठिकाणी आभार मानतोय.